नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे वालाचा मसाले भात. वालाची भाजी कालवण आपण नेहमी खातच असतो. आज थोडंसं वेगळं म्हणून म्हटलं मसाले भात करूया. त्यासाठी मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची वाटून घेतली आहे. हा मसाले भात मी कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेलामध्ये सर्व अख्खा मसाला टाकलेला आहे. दालचिनी, लवंग, काळी मिरी, तेजपत्ता, त्याच्यामध्ये कांदा टाकून मी परतून घेतले. आता ह्यामध्ये आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची वाटून घेतलेलं ते टाकणार आहे. चांगलं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. मीठ अर्धा चम्मच, हळद, धना जिरा पावडर, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. आपण मसाले भात करणार आहोत म्हणून त्याच्यामध्ये अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकायची. त्याच्यामुळे चवही खूप छान होते आणि भाताला कलरही येतो मस्तपैकी. चिमूटभर हिंग, एक टमाटर उभा चिरलेला हे टाकून परतून घेते. हे मस्त परतून झाल्यावर ह्याच्यामध्ये आपण आता वाटाणे आणि वाल टाकूया. हे मस्त मिक्स करून घेऊया. चांगलं परतून घेतल्यावर आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. 5 मिनिटासाठी याला चांगली मस्त अशी वाफ येऊन देऊया. 5 मिनटं झाले आहेत. आता आपण झाकण काढून भाजी एकदा हलवून घेऊया आणि त्याच्यामध्ये तांदूळ टाकूया. हे मस्तपैकी परतून झाल्यावर आपण कुकरमध्ये करत असल्यामुळे पाणी जास्त टाकायचं नाही. इथं आपण 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे. ग्लास तांदूळ असेल तर 1.5 ग्लास पाणी टाकायचं. हे अंदाज ठेवायचा आपण कुकरला जर भात लावणार असेल तर. आता हे सर्व मिक्स झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. झाकण लावून घेते, 2 शिट्ट्या देते आणि कुकर थंड झाल्यानंतरच आपण झाकण खोलायचं आहे. आपला मसाले भात तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही माझी साधी सोपी पद्धत? पटकन आणि झटपट होणारा हा आपला वालाचा भात.
माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की नक्की ट्राय करा. मस्त असा गरमागरम भात घ्यायचा, थोडंसं तोंडी लावायला लोणचं घ्यायचं, मस्त असं पोटभर खायचं. आणि माझ्या ह्या यूट्यूब चॅनेलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.